नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि आता आपण बरेचसे व्हिडिओ पाहत आहे. तुम्हाला मागच्या 2-3 व्हिडिओमध्ये मी सांगितलं की पानं पिवळे पडणे, गळणे हे कशाचा रोग आहे, काय त्याच्यामुळं अडचणी येतात पुढं, तर ह्या सॉल्व कशा करायचा हे सर्व माहिती दिली. कोळीचा विषय बऱ्यापैकी आपण सॉल्व केला आहे. कोळी ज्यांच्याकडे आला होता त्यांचाही कंट्रोल झाला, ज्यांच्याकडे नाही आला त्यांनाही आपण कंट्रोलच ठेवला आहे. आता बऱ्यापैकी शेतकऱ्यांचं म्हणणं पडलं की तुम्ही दिलेल्या माहितीने आम्हाला बराचसा फायदा झाला आणि होतच आहे. आता असं करता करता शेतकरी काय करतो की काही गोष्टी कंट्रोल केल्यानंतर गाळ होतो. गाळ होतो म्हणजे निश्चित होऊन जातो, आता जमलं बा, सगळं केलं, आता खतं पाणी सोडले सगळं, आता इथून पुढं काय एवढं गरज नाही आहे. तर निश्चित होऊन जातात की आता बऱ्यापैकी सगळं केलं आहे, आता पाणी दिलं द्यायचं आणि बस चाललं पुढं. आता असं केल्यानंतर काय अडचणी येऊ शकतात ते आपण ह्या बागेमध्ये बघणार आहे की यांनी ट्रीटमेंट सगळी बरोबर केली, आता यांची काय चूक नाही, यांच्या मागं बाकीचे व्यवहार भरपूर आहेत, शेतीकडे दुर्लक्ष होणं स्वाभाविक आहे. नेमकं माणसाच्या अभावामुळं, लेबरच्या अभावामुळं ह्या गोष्टी होतात हे आपण मान्य करतो. पण आपल्याला जर प्रॉपर पैसे पाहिजे आणि प्रॉपर त्याच्यातून उत्पन्न घ्यायचं आहे, तेवढं चांगलं उत्पन्न घ्यायचं आहे संत्रा बागेतून, तर वेळ देणं हे खूप गरजेचं आहे. तर चला तुम्हाला दाखवतो आता बागा. हा बघा, हा जो तुम्हाला बाग दिसतोय, आता हे झाड बांधायची गरज होती, फांदी तिथून तुटलेली आहे. तर हे तुम्हाला आता पिवळेपणा झाडामध्ये पिवळेपणा दिसतोय. त्याच्यानंतर काही फळामध्ये नॉर्मल चमक कमी झालेली वाटते, हे बघा. तर इथे काय आहे की आपण फ्लोनी पाणी द्यायला सांगितलं होतं, पण ते देणं ॲडजस्ट झालं नाही. ठिबकणी यांनी देत गेले, तर ठिबकणी याचं भागत नाही आणि ठिबकणी खोलवर गेल्यामुळं वापसा होत नाही त्या पाण्याचा, आणि वापसा न झाल्यामुळं असं पानं आपल्याला पिवळे होताना दिसतंय जास्त. तर असं आता बघा, इथे कोरडी झालेली जमीन तुम्हाला दिसते, गवत कंट्रोलमध्ये आहे, पण पाण्याचा सगळ्यात मोठा इश्यू झालेला आहे. पाणी जसं पाहिजे तसं भेटलेलं नाही, म्हणजे फ्लोनी पाहिजे होतं, फ्लोनी भेटलेलं नाही. ठिबकणी रात्रभर सोडायला काही महत्त्व नाही, त्यांनी फायदा न होता नुकसानच होईल. तर अशा प्रकारे ज्या बागेमध्ये आपल्याला काय करायचं आहे पुढचं ते तुम्हाला सांगतोय. तर अशा बागेला आता इथून पुढं काय करायचं आहे ते जाणून घ्या. मृगबारावाले शेतकरी लक्षपूर्वक ऐका की याला आपल्याला फ्लोचं पाणी द्यायचं आहे ह्या पट्टीमध्ये एकदा, या पट्टीमध्ये एकदा. म्हणजे याला आज देऊन झालं की चौथ्या किंवा पाचव्या दिवशी याला द्यायचं ह्या पट्टीमध्ये, संत्र्याच्या पट्टीमध्ये.
आणि असंच पाणी पुढच्या 1.5 महिना म्हणजे डिसेंबर एंडपर्यंत आपल्याला द्यायचं आहे. ठिबकचा वापर आपल्याला कधी करायचा आहे? जेव्हा आपल्याला याचा अडचण येईल, म्हणजे खतं सोडायचे, वॉटर सोल्युबल सोडायचे आणि इकडचा वापसा आहे, लाईटचा इश्यू आहे, तेव्हा 1 तास 1.5 तास ठिबकनी पाणी द्यायचं आहे, जास्त वेळ द्यायचा नाही आहे. तर पाण्याची पद्धत झाली अशी द्यायची. त्यानंतर मी तुम्हाला हायड्रोस्पीड सांगितलं मागच्या व्हिडिओमध्ये. हायड्रोस्पीड कशासाठी द्यायचं? कॅल्शियम बोरॉन, कॅल्शियम ऑक्साईड वापरा शक्यतोवर मिळालं तर. कॅल्शियम ऑक्साईड आणि बोरॉन घेऊ शकता किंवा मग हायड्रोस्पीड घ्या किंवा कॅल्शियम नायट्रेट बोरॉन घ्या, या तिन्हीपैकी घेऊ शकता. सगळ्यात एक नंबरला कॅल्शियम ऑक्साईड घेऊ शकता, 2 नंबरला हायड्रोस्पीड, 3 नंबरला कॅल्शियम आणि बोरॉन एकत्र म्हणजे वेगवेगळे घेऊन एकत्र सोडणे. तर हे गोष्टी आपल्याला 15 दिवसातून एकदा द्यायची. त्यानंतर साईजमध्ये इथे ठीकठाक चालली साईज, पण तरी कमी जास्त कमी जास्त साईज हे राहणारच, कारण मागं पुढं मेपासून तर जूनच्या एंडिंगपर्यंत बाग फुटत होते. तर त्यासाठी आपल्याला ज्यांचा लेट फुटला असेल त्यांनी 13-40-13 आणि 0-60-20चं अल्टरनेट करायचं आहे आणि ज्यांचा लवकर फुटला असेल त्यांनी 60-20 इथून पुढं कंटिन्यू ठेवायचं आहे. त्यासोबत ह्युमिक स्टार तुम्ही घेऊ शकता, जे की मागं सांगितलं आहे फार्मरोल क्रॉप सायन्स कंपनीचं. त्याच्यानंतर सिलिकॉन ड्रिपनी सोडणं योग्यच आहे आता थंडीच्या मोठ्या वेळेमध्ये. खर्च करायचा असेल, माल चांगला असेल भरपूर, तर सिलिकॉन गोल्ड हे वापरा, खर्च वाढवा. आणि जर माल कमी असेल तर जास्त खर्च करायची गरज नाही आहे. तर अशा प्रकारे आपल्याला नियोजन करायचं आहे पुढचं. आणि ज्या गाफील राहू नका, म्हणजे बागेमध्ये वर्षभर काम असते हे लक्षात ठेवा की बाग निघून गेला म्हणजे काम राहत नाही, किंवा आपण आता याला सेफ झोनमध्ये घेऊन गेलो आणि इथून पुढं आता हे सेफच राहणार आहे झाडं, असं नाही आहे. दर 4 दिवसाला 8 दिवसाला वातावरण बदलणार आहे, त्याचा इफेक्ट झाडामध्ये जाणवणार आहे. त्यामुळे झाडाकडे दिवसाआड आपण ॲज अ कंपनी म्हणून 1 ते 2 तास तरी आपल्याला संत्रा झाडाच्या बागेला द्यावं लागेल. आणि 2 तास त्या बागेमध्ये फिरून काय अडचणी दिसत आहे त्या तुम्हाला नाही समजल्या तर मला शेअर करा, मी त्या अडचणी सॉल्व करेल. आणि स्वतः जर कळल्या तर त्या अडचणी घेऊन कुठल्याही दुकानात जा आणि त्या गोष्टीचं सोल्युशन घ्या. आणि याच्यानंतरही तुम्हाला काही कळत नाही किंवा वेळ नाही आहे तर आपली कन्सल्टिंग घेऊ शकता. ती प्रायव्हेट कन्सल्टन्सी आपण करतो. प्रायव्हेट कन्सल्टन्सीमध्ये तुम्हाला वर्षभराचा सल्ला मिळतो. जर तुम्ही जसं मला फोटो पाठवणार त्यानुसार मी तुम्हाला सजेशन देणार. आणि काही वेळेस काय होते की रोग एक असतो आणि तुम्ही फोटो एक पाठवता, त्यामुळे प्रॉपर सल्ला भेटत नाही. अशा वेळेस माझी व्हिजिट होणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं एक व्हिजिट झाल्यानंतर किमान 2 महिन्यासाठी मला तो बाग लक्षात राहतो आणि 2 महिने मी तुम्हाला फोनवर सल्ला देऊ शकतो. तर ज्यांना अशी प्रायव्हेट कन्सल्टन्सी गरज असेल त्यांनी आपल्याला कमेंट्समध्ये सांगा किंवा व्हॉट्सअपला मेसेज करा, त्यांना ती फी सांगितलं जाईल अंतरानुसार, एरियानुसार, झाडाच्या संख्येनुसार, आणि त्यांना योग्य सल्ला दिला जाईल. धन्यवाद.